लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर साहेबांचे आशीर्वाद घेऊनच दिल्ली या ठिकाणी शपथविधीला जाण्याचा त्या ठिकाणी मी निर्धार केलेला होता. त्यामुळे उद्या मी दिल्लीला लोकसभेची संसदेमध्ये शपथ घेण्यासाठी जाणार आहे. आज उद्धव साहेबांची या ठिकाणी आज आशीर्वाद घेतले आणि त्यांची प्रेरणा घेऊन आदरणीय बाळासाहेबांच्या खुर्चीचं दर्शन घेऊन आम्ही आता उद्या दिल्लीला संसदेमध्ये शपथविधी घेण्याला जाणार आहे. मी उद्धव साहेबांना सुद्धा भेट घेतल्यानंतर एकच सांगितलं, साहेब मी नारा केलाय की बाराची बारा आमदार महाविकास आघाडीचे नगर जिल्ह्यातून निवडून आणण्याचा आमचा सगळ्यांचा निर्धार आहे. त्यामुळे उद्धव साहेबांनी सुद्धा मला सांगितलं, मला प्रचारात येता आलं नाही. उद्धव साहेबांनी दोन तीन वेळा खंत व्यक्त केली. आमचे आमदार साहेब संपर्क प्रमुख सुनील शिंदे साहेब त्यांच्या समोर उद्धव साहेबांनी खंत व्यक्त केली. म्हणजे साहेब तुम्ही जरी नाही आले तर आदित्य साहेबांनी शुभारंभ केलेला होता. साहेब मला म्हणले महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या सुरुवात, कार्यकर्त्यांचे मेळाव्याची सुरुवात नगर शहरामधून, नगर जिल्ह्यातून करायची आहे. ती सुद्धा लवकरात लवकर उद्धव साहेब त्या ठिकाणी तारीख देऊन आम्ही मोठा मेळावा नगर शहरामध्ये घेणार आहोत. काय त्यांना त्यांचं काय करायचे ते करू द्या. काही लोकांना पराभव मान्य नसतो, त्याच्यामुळे ते असे उलटे उद्योग करीत असतात, तर सोडून द्यायचं आणि आपलं काम करीत राहायचं. उद्धव साहेबांना इतका आनंद झाला, आमचे शिंदे साहेबांना विचारा तुम्हाला, म्हणजे उद्धव साहेबांचा आनंद म्हणजे खऱ्या अर्थाने मी एवढा आनंद उद्धव साहेबांचा आज गगनात मावत नव्हता एवढा. शेवट त्यांना पण एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याबद्दल भावना होती. एक सर्वसामान्य कुटुंबातला एक शिवसैनिक ते आज खासदार होतो. आता साहेब बोलले, अरे तू खासदार झाला, माझ्यासाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे, कारण शेवट आम्ही एका परिवारातले होतो ना. उद्धव साहेबांनी काय सांगितलं त्यापेक्षा आम्ही त्या ठिकाणी साहेबांशी चर्चा करीत असताना साहेबांचा कॉन्फिडन्स पाहिला. साहेबांनी मला सांगितलं की आपण या राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्वाधिक जागा, आत्तापर्यंत इतक्या जागा आल्या नाही इतक्या जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या, हा विश्वास साहेबांच्या मला नजरेत दिसला. आता काय इंग्रजीचं त्याचं काय घेऊन बसलं. मराठी भाषा महत्वाची, मराठी ही महाराष्ट्रातली अस्मिता आहे. आणि तुम्ही विचारता कुठं, मी कुठं उभा आहे आणि मला इंग्रजीचा प्रश्न इथं विचार, इथं मराठीवर विचारलं पाहिजे. हा.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.